आता हे जे आहे ना, ही घडी पहिले करायची. कोन बघा, कोन जिथपर्यंत येतोय ना तिथपर्यंत, बरोबर? तो कोन हा पॉइंटला आलं की बस करायची घडी. हं?
हम्म. आणि तिकडची इकडं दोन इंच सोडून तो टोक ठेवायचा.
ही जेव्हा करणार हा कोन असाच ठेवायचा इथेच, हे दोन इंच ठेवायचं अंतर इथे.
ते काढली इकडच्या बाजूला, बरोबर. पहिली जी कपड्याची घडी होती ती ए ते बी ला होती आणि दुसरी चार पदरी झाली त्यावेळेला घडी इकडनं आली आणि मग असं आपण इकडं पदर ठेवलेला आहे. कळलं? म्हणजे इकडनं पण फोल्ड आहे, आपण इकडचा पण पदर इकडे ठेवलेला आहे आणि इकडचा पण इकडे पदर ठेवलेला आहे. इकडनं फोल्ड आहे आणि इकडनं फोल्ड आहे. हा पदर सुटा आहे, इकडचा जो पाठीमागं आहे तो सुट्टा आहे, इकडं पण फोल्ड आहे, बरोबर. दोन्ही साईडला फोल्ड आलेला आहे. इकडं होती ना, इकडं उचलून आपण इकडे ठेवली. दुसरी बाजू फोल्ड करताना मध्यापासून दोन इंच अंतर ठेवणे. बघा आता पहिले आपण ए ते बी फोल्ड केलेलं आहे, बरोबर. पहिला ह्या बी पासून तीन इंच अंतरवरती घ्यायचं. किती घ्यायचं? तीन इंच किंवा दोन घ्यायचा, म्हणजे बी ते दोन तीन इंच आणि एक ते दोन पूर्ण उंची वजा एक इंच. एक ते दोन जेवढं घेतलं का तेवढंच तीन ते चार पण घ्यायचं. एक ते दोन जेवढं आहे तेवढंच तीन ते चार. एक ते तीन आकार देऊन जोडणे. दोन ते चार बॉटम. एक ते पाच शीट घेराचा तिसरा भाग. पुढं एक ते सहा दीड इंच घ्यायचे आणि पाच ते सात पण दीड इंच घ्यायचे. सात ते आठ पाऊण इंच आणि सहा आठ पाच आकार देणे. पाच ते सहा व सहा ते तीन कटिंग करणे, बॉटम कटिंग करू नये. हे सहा ते तीन आणि पाच ते सहा असं हा एवढं कटिंग करायचं फक्त. काय कटिंग करायचं बघा, या तीन पासून सुरुवात करायची, सहाकडे जायचं आणि सहाकडून असं पाचकडे यायचं, एवढंच कटिंग आहे. याच्यासाठी कमर बेल्ट जो काढायचा आहे तो कमर बेल्ट एक ते दोन चार इंच आणि एक ते तीन शीट घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच. एक ते दोन चार इंच घ्यायचं आणि एक ते तीन शीट घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच घ्यायचं आहे. तीन ते चार हे एक ते दोन एवढे आणि दोन ते चार हे एक ते तीन एवढे.
कमर बेल्ट आहे हा.
तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल.
हे मोजून दोन इंच सोडलं ना मॅडम तुम्ही?
हो, जास्त वाटतंय का ते?
आणि मग ह्या बाजूला नको का दोन इंच?
कुठं? नाही नाही, ह्या बाजूला टोक टोक करायचं ह्या बाजूला. बघा, तीन इंच सोडलं खालून आणि पूर्ण उंची किती आहे आपली? Thirty nine. Thirty नाईनमधनं एक इंच वजा केला, आपला अडतीस घ्यायचं इथं बघा, थर्टी एट, बरोबर? थर्टी एट तिकडं थर्टी एट आहे, इथं पण थर्टी एट घ्यायचं आपल्याला. मध्ये पण दोन तीन मार्किंग करून घे. गाड्या चार आहेत ना या, ह्या गाड्या आहे ना,
हे ओपन होतं असं चालता नाही, असं येतं ते ट्यूलिप, असं एकावर एक
आणि ते शिवत नाही शिवाय आपण, हे मोकळं येत असं.
असं येतं ना हे ट्यूलिप <laughs> असं.
एक ते पाच किती घ्यायची? एक ते पाच.
सीट उंची
हम्म सीटगेर किती आहे? चाळीस आहे का सीटगेर? चाळीसचा चौथा बाकी झाला, मग तिसरा तिसरा साडेतेरा. ठीक आहे, साडेतेरा.
दीड इंच इथे. हे बघा आता हे असं झालं तयार, दोन पाय. हे दोन इंच सोडून इथे येणार आहे ना. आलं का कटिंग लक्षात तुमच्या? हा, ही सीट उंची एक पाय बघा कळतोय? हा इथे, हा इथे आपल्याला लेस टाकायची ही अशी. हम्म हा, याला इथे घेऊन अशी इकडे पण इथपर्यंत, म्हणजे ते ओपन होताना दिसतं बऱ्याच.
काय म्हणतंय, हे हे असे लावलेले आहेत तर असे चांगले दिसतात जास्त ना, अशी ते टोक आतमध्ये.
कशी आत का कशी ला,
हम्म
इकडच्या साईडला, म्हणजे ह्या साईडला,
हे असं.
तेच ना, ह्या साईडला अशी अशी करतो.
हा असं पण चालेल.
हम्म
डबल फोल्ड करून लेस अशी टाकून त्या आणि त्या पीसला कळलं ना कुठे लेस लावायची?
हम्म किंवा उलटा फोल्ड मारून, उलटा फोल्ड मारून असा. मी काय म्हणतोय, असा उलटा फोल्ड मारला आणि त्याच्यावर लेस लावली तर डबल फोल्ड करायची गरज नाही.
हा हा, आपण ते खाली फिरवतो आणि तो फोल्ड उलटा करावा लागतो परत, खाली असं जातं ना डायरेक्शन.
म्हणजे हम्म
आता हा इथे गेला, मग हा इथे आला, हा परत इकडे होतो असं, आणि मग इथे सरळ होतो.
हम्म
हा जे रिकामं सोडणार आहे तो फोल्ड इथपर्यंत असा केला तर इथे असा होता ना.
बरं जाऊ दे, डबल फोल्ड करून घेऊ आपण. नको सोड.
डबल फोल्ड करून घ्या म्हणजे मग सोपं जाईल.
हे बघा असं हा पाय, हे दोन इंच सोडायचं इथून, दोन इंचावर हे जोडलं जाणार ना, दिसतंय? हा मध्य आहे, हे दोन इंच आहे. हां, आणि मग इथे लेस लागली जाणार आहे, इथे
हम्म, चला.
इथे दिसलं? धन्यवाद.